हाय एव्हरीवन, मी अनुप्रिया. कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope सगळेजण चांगलेच असाल. तर तुमचं माझ्या homemakeranupriya या चॅनलवर मनापासून आणि खूप खूप स्वागत आहे. तर डायरेक्ट स्टार्टच करते मी व्लॉगला. तर कधी कधी तुमच्यासोबतसुद्धा असं होतं का की तुम्हाला एखादी गोष्ट आज करायची आहे, पण तुम्ही ना त्याच्याकडे थोडं असं आपण असं म्हणतो की आज नाही, आपण हे काम उद्या करू. आणि उद्या जेव्हा तो उद्याचा दिवस येतो ना, त्या दिवशी ती गोष्ट होणे अशक्य असते. म्हणजे त्या दिवशी ना इतके सारे अडथळे येतात किंवा अशा काही गोष्टी उत्पन्न होतात की ही जी गोष्ट आपल्याला करायची असते ना, ती गोष्ट होऊच शकत नाही. आणि माझ्या बाबतीत ना सॅटर्डे संडे हे असंच झालं. कारण की सॅटर्डे संडेला ना भरपूर कपडे निघतात, ऑफिसचे म्हणा, मुलांच्या स्कूलचे म्हणा. तर मी काय करत असते ना, फ्रायडेला संध्याकाळी थोडे धुवून काढते आणि सॅटर्डेला काही धुत असते. तर म्हणजे खूप सारं लोड येणार नाही, कारण सगळेजण घरी असतात ना, किंवा बाकीची कामंसुद्धा खूप असतात. परत ते कपड्यांचा आणि भांड्यांचा तो ढीग तो असतो तो वेगळाच. परंतु मी या फ्रायडेला असं म्हणलं की आज मी काही एवढे कामं करणार नाही, तर सॅटर्डेलाच करणार. आणि सॅटर्डेला अशी पंचायत झाली की आमची ना फ्रायडेला, सॅटर्डेला आणि संडेला तीनही दिवस हिंजवडीची लाईट ऑफ. काहीच म्हणजे लाईट नाही प्लस पाणी नाही, खूप म्हणजे परेशानी झाली. आणि तुमच्यासोबतही असंच होतं का की आज ठरवली गोष्ट ना आजच करा, उद्यावर ढकलू नका. कारण की जेव्हा आपण ती गोष्ट उद्यावर ढकलतो ना, तर ती ढकलत ढकलत जाते आणि ती गोष्ट व्हायलासुद्धा ना खूप उशीर लागतो. आणि मग त्याचा मनस्ताप जो आपल्याला होतो ना की तो एक वेगळाच असतो. कारण की झालं काय, तर हिंजवडीची लाईट ना 3 दिवस गायब होती आणि त्यामुळे मी दाखवते तुम्हाला काय काय चालू होतं त्यावेळेस.
तर ना हे बघा, आम्ही जिथे राहतो ना तिथेच बाजूला हे आहे, म्हणजे DP आहे. तर तिथंच काहीतरी काम निघालं होतं लाईटचं. तर मग ते काम चालू होतं. आता काय करतायत आणि काय खोदतात हे बघा. आमच्या इथंच साईडला DP आहे बाजूलाच, म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या वरून जर बघितलं तर खाली दिसते ही. तर आम्ही सारखं त्या DPला बघत होतो की म्हणजे कधी तर त्याच्याकडे लक्ष गेलं नाही, पण आज जेव्हा लाईट नव्हती ना तेव्हा आम्ही सारखं त्याला बघत होतो. आणि हे असं काम चालू होतं, काय खोदतायत आणि काय करतायत आणि काय कापतायत हे तर त्यांचं त्यांना माहिती होतं. पण तरीसुद्धा आम्हाला उत्सुकता होती की हे नेमकं काय करतायत आणि एवढं सारं यांनी खोदलं आहे, आता हे कधी हे भरणार आणि कधी लाईट येणार. नुसतं लक्ष ना संडेला आमचं याच्याकडेच होतं. म्हणजे संडे हा जो सुट्टीचा दिवस आहे ना, हा आम्ही याच्यातच गमावला. म्हणजे हे लोक कधी कधी कामं यांचं आटोपतात, याच्याकडे आमचं जास्त लक्ष होतं. हे बघा, महावितरणची गाडीसुद्धा इथं आलेलीच होती. याच्या आधी मोठी गाडी येऊन गेली, पण लाईट नव्हती ना, तर त्यामुळे झोपायची म्हणजे आमच्यापेक्षा मुलांची खूप पंचायत होती, कारण मुलांना फॅन तर लागतोच. तर मग दक्षला असंच ना बाहेर मी एकदम जिथं हवा लागते दरवाजात, म्हणजे एंटरच्या दरवाजाला, मी तिथं त्याला झोका बांधला. आणि माझी अप्पू मग अशी इकडे तिकडं, इकडं थोडं इकडं थोडं तिकडं अशी झोपत होती. आणि किचनमध्ये तर मला काहीच करू वाटत नव्हतं. तर आणि अशातच मग आमची संध्याकाळ झाली. आणि हा व्हिडिओ ना सॅटर्डे संध्याकाळचा आहे, म्हणजे सॅटर्डेला पण लाईट नव्हती तर तेव्हाच आहे. तर मी ही क्लिप नंतर याच्यामध्ये ॲड केली. तर हे बघा, जसं भिंतीवर ना आपण हाताने किंवा असं काही पण केलं ना तर त्याच्यावरती छानपैकी आपली जी की शॅडो असते ना ती छान दिसते. आता या सावलीला माझा दक्ष ना सारखा भीत होता, म्हणून त्याला असं मी काहीतरी करून दाखवत होते की तो भिला नाही पाहिजे म्हणून. तर माझी अप्पूसुद्धा मग लागली आणि छानपैकी इतकं छान केलं ना की तो आमचा एक मॅजिक शो झाला. याच्यामध्येच आमचे 1-2 तास असेच निघून गेले, म्हणजे कुणाचं ना काही ना काही असं चालू होतं. मग मुलांनी चांगलं हे केलं, एन्जॉय केलं आणि अप्पूलाही मॅजिक वाटलं आणि दक्षची यामुळे ना हे सावलीला भिण्याची भीती ना ही गायब झाली आणि हे गोष्ट या लाईटमुळे एक चांगली झाली.
तर ना खरं सांगते, असे दिवस गेलेत ना हे 2 दिवस की खूपच म्हणजे खूपच. त्या मेट्रो सिटीसारख्या शहरांमध्ये अशा गोष्टी जर घडत असते तर मग काय बोलायचं. कारण खेडेगावात आम्ही जेव्हा होतो ना लहानपणी, म्हणजे ते माझं जे की माहेर सासरं ते खेडेगावच आहे. तर लहानपणी उन्हाळ्यात म्हणा पावसाळ्यात म्हणा अशी लाईट जायची आणि तेव्हा ना म्हणजे एवढं काही कळायचं नाही, लाईट गेली की आपलं खेळायचं बागडायचं, बाकीचं काय काम होतंही नाही होत, आपल्याला काही त्याचं काही घेणं देणं नव्हतं तेव्हा. आणि सगळीकडे खुलं होतं, हवा खेळत होती, सगळं काही एवढं काही वाटायचं नाही. आता तर थोडा वेळ जरी लाईट गेली ना तर मग तो फॅन लागतो, TV लागते, मोबाईल लागते, असं काही झालं आहे आजकाल. तर खूप हेक्टिक गेले हे 2 दिवस. तर चार्जिंग त्यांनी करून आणली होती ऑफिसमधून सॅटर्डेला, तर तीच काय थोडीफार थोडीफार पुरवली. कारण की मग मोबाईल हातात असला की ते काय आपलं चालू असते काय नाही काय, आणि सुटी असते त्यातल्या तर मग ते मग माझा मी जरी मोबाईल बघत नसले तरी माझा हॉटस्पॉट घेणारे असतातच. तर मग असे काही दिवस गेला. आणि खरं सांगते की आयुष्यात ना सगळ्याच गोष्टी लागतात. एखादी गोष्ट जर की काही कमी झाली ना तेव्हा त्या गोष्टीचं महत्त्व कळते आपल्याला, की जगत असताना ना सगळ्याच गोष्टी ना थोड्या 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 आपल्या आयुष्यात ना खूप मोठं स्थान बजावत असतात. जर का एक जरी गोष्ट आता बघा, लाईट नाही तर पाणी नाही, पाणी नाही तर भांडे कपडे धुणं, स्वयंपाक, हे सगळ्या काही गोष्टी पाण्यावरच डिपेंड असतात. आणि पाणीच लाईटच नाही तर मग पाणी नाही, म्हणजे ही गोष्ट नाही तर ही गोष्ट त्याला कुठेतरी अटॅच असते, त्याच्यासोबत काहीतरी कनेक्शन असते. म्हणून सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्या आयुष्यात असतात तेव्हाच आपलं आयुष्य परिपूर्ण असतं. म्हणून सगळ्यात ती गोष्ट छोटी असो की मोठी असो, त्या गोष्टीचा योग्य रिस्पेक्ट आपल्याला करता आला पाहिजे. त्या गोष्टीचं एक महत्त्व असतं आपल्या आयुष्यात, हे मला या 2 दिवसात कळालं. आणि खरंच काही गोष्टी ना आयुष्यात खूप महत्त्वाच्या असतात.
म्हणजे ना आपण म्हणतो की चांगला एरिया पाहिजे, लाईट पाहिजे किंवा पाणी पाहिजे चांगलं त्या ठिकाणी, तर अशा अशा ठिकाणी आपण राहू. परंतु ह्या सगळ्याच गोष्टी एकमेकांना कनेक्टेड असतात, एकमेकावर डिपेंड असतात. म्हणून ना पाणी झालं, इलेक्ट्रिसिटी झाली किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या त्या ना आपण खूप जपून वापरल्या पाहिजे. कारण की ते गोष्टी एक दिवस जरी नसली ना तरी त्या गोष्टीची किंमत काय असते ना हे आपल्याला कळते. परंतु आजकाल काय झालं, हे गोष्टी भरपूर प्रमाणात म्हणजे ते विकत का असे ना तर त्या मिळत जाता येत, त्यामुळे त्या गोष्टीचे जी काही किंमत आहे ना ते कमी होताना दिसते. म्हणून मी एवढंच सांगेल की ना सगळ्या गोष्टीचा वापर ना आपण जपूनच केला पाहिजे. कारण जेव्हा ती गोष्ट एक दिवस म्हणा 2 दिवस आपल्या आयुष्यात नसते ना तेव्हा त्या गोष्टीची किंमत आपल्याला खरी कळते. तर चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. नेक्स्ट भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.